नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मोड आलेल्या अख्ख्या मसूरची उसळ. तर ही कशी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटून नक्की बघा. सर्वप्रथम मी एक कुकर घेतला आहे. कुकरवर तेल ठेवलं, तेल गरम झालं त्यामुळे जिरं, इथे मी एक बारीक चमचा जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली आणि सात ते आठ पाकळ्या लसूणच्या घेतल्या. त्या लसूणच्या पाकळ्या आपल्या लालसर झाल्यानंतर मी ते एक बारीक चिरलेला कांदा टाकले. तर बारीक चिरलेला कांदा लालसर झाल्यानंतर एक टॅमॅटो, तर चवीनुसार मीठ, एवढं ते तेलात चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ते मी लाल तिखट टाकणार आहे. तिथे हा लाल तिखट मी एक चमचा टाकणार आहे. थोडीशी हळद म्हणजे पाव चमचा. चांगलं हे तेलात परतून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून तेलामध्ये चांगला मसाला फ्राय होईल. असं मसाल्याला पण चांगलं तेल सुटलं आहे. तर इथे वाटण टाकलं आहे, ते वाटण एक चमचा टाकलं आहे. चांगलं तेलात वाटणही परतून घ्यायचं. थोडंसं पाणी ओतलं आहे, कारण मसाला करपू नये म्हणून. बघा मस्त की मी अख्ख्या मसूरला मोड मस्त आले, तर ते मी या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे कुकरच्या दोन ते तीन शिट्या केल्यामध्ये भाजी मटकन शिजते. अशी मस्त की उसळ तुम्ही घरी नक्की करा आणि मला केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी म-, झाली आहे उसळ ही अख्खा मसूरची. मोड आल्यामुळे चवीला एक मस्त लागते. ते आपल्याला थोडंसं पाणी ओतून कुकरला शिट्टी लावून घ्यायची. तीन शिट्यामध्ये चांगली शिजेल भाजी मस्तपैकी. तीन शिट्या झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण तर काढून घेऊया. हे बघा मस्तपैकी भाजी झाली. जे ही उसळ हे तुम्हाला सुकी पाहिजे तर सुकीही करू शकतात आणि पाणी पाहिजे तर पाणी ठेवू शकतात. थोडंसं रस्सा असा, कारण रस्सा तुम्ही चपातीसोबत किंवा पावसोबतही खाऊ शकता. बघा मस्त शिजले पण आहे, मस्त झाले. ते घरी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ती.